साक्षी आणि आर्यन यांचं एकमेकांवर जीवापाड प्रेम होतं. मग ते दोघे पळून जायचा निर्णय घेतात, कारण त्यांच्या आईवडिलांना, पालकांना त्यांचा आंतरजातीय विवाह मान्य नसतो. आता दोघेही पळून गेले. आता प्रश्न येतो त्यांच्या लग्नाचं काय? आणि मेन प्रश्न असतो तो सुरक्षिततेचा, की सुरक्षिततेचं काय? कारण आपण अशातच छत्रपती संभाजीनगर येथे घडलेली घटना बघितलेली आहे, ज्यामध्ये आंतरजातीय विवाहामधून एक खून झालेला आहे. मग हे सगळं असे ज्वलंत उदाहरणं आपल्या आजूबाजूला असतात, तेव्हा प्रश्न पडतो की आपल्या सुरक्षिततेचं काय जर आपण पळून गेलो तर? उद्या कोणीही येईल आणि आपल्याला मारून जाईल. मग एवढी मोठी चूक आपण करतोय का आंतरजातीय विवाह करून? तर हे सगळं आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहेत. जर तुमच्या आजूबाजूला असं कोणी असेल तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहेत की लव्ह मॅरेज करण्यासाठी किंवा आंतरजातीय विवाह करण्यासाठी किंवा प्रेम विवाह करण्यासाठी पालकांची मंजुरी किंवा संमती असणं आवश्यक आहे का भारतामध्ये? तसंच जर कोर्ट मॅरेज करायचं असेल तर ते कसं करता आलं करता येईल किंवा त्यासाठी कागदपत्रे काय लागतील? तसंच जर पालक किंवा कोणाचेही पालक, मुलीचे किंवा मुलाचे कोणाचेही पालक जर उद्या तुमच्या सुरक्षिततेसाठी धोका निर्माण करत आहेत तर तुम्हाला काय करता येईल? आणि ऑनर किलिंग सारखे प्रकार जर घडणार आहेत किंवा घडण्याची चाहूल तुम्हाला लागते तर तुम्ही काय केलं पाहिजे? प्रेमविवाहाबद्दल आणि आंतरजातीय विवाहाबद्दल सगळं डिटेलमध्ये आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी ॲडव्होकेट गौरी तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. सर्वात महत्त्वाचा प्रश्न की भारतामध्ये लव्ह मॅरेज किंवा आंतरजातीय विवाह किंवा प्रेम विवाह करणं हे कायदेशीर आहे का? त्यातलाच प्रश्न एक तो म्हणजे लव्ह मॅरेज करण्यासाठी पालकांची परवानगी आवश्यक आहे का? तर उत्तर आहे नाही. भारतामध्ये किंवा भारतीय कायद्यानुसार मुलगा आणि मुलगी जर प्रौढ असतील, म्हणजेच काय मेजर असतील. आता मेजर म्हणजे काय, तर मुलाचं वय एकवीस वर्ष आणि मुलीचं वय जर अठरा वर्ष पूर्ण असेल तर तो ते दोघं लग्न स्वतःच्या मर्जीने करू शकतात. त्यांच्या पालकांची संमती नसेल तरीही ते लग्न करू शकतात. आता हे कुठे सांगितलंय, तर संविधानचं आर्टिकल एकवीस सांगतं की तुम्हाला तुमच्या मर्जीने लग्न करण्याचा हक्क आहे, स्वातंत्र्य आहे.
हे आर्टिकल एकवीस सांगतं. आर्टिकल एकोणीस काय सांगतं? तर कोणताही मेजर व्यक्ती म्हणजेच प्रौढ व्यक्ती स्वतःचे निर्णय स्वतः घेऊ शकतो. म्हणजेच त्याच्यामध्ये काय, तर लग्न करण्याचा किंवा लग्न कोणासोबत आपण करणार आहोत याचा निर्णय घेण्याचा पूर्णपणे हक्क त्या मुलाला किंवा त्या मुलीला आहे. मग त्याच्यामध्ये आईवडिलांची किंवा पालकांची परवानगी नसेल तरी. आता जर आता ठरलंय की लग्न करायचंय, तर आता हे लग्न नेमकं कोणत्या कायद्याखाली येतं, कोणत्या कायद्यामध्ये येतं किंवा कोणत्या कायद्या थ्रू त्याचं रजिस्ट्रेशन होतं? जर मुलगा आणि मुलगी हिंदू, बौद्ध, जैन आणि शीख असतील तर त्यांच्यासाठी Hindu Marriage Act nineteen fifty five असतो. आता हे कोणत्या कायद्याअंतर्गत आपल्याला रजिस्ट्रेशन करता येतं किंवा जर कोर्ट मॅरेज केलं तर कोणत्या कायद्या अन्वये ते करता येतं? जर समजा मुलगा आणि मुलगी हिंदू, बौद्ध, जैन आणि शीख यांच्यापैकी कोणी असेल तर ते लग्न Hindu Marriage Act nineteen fifty five अंतर्गत रजिस्टर होतं किंवा त्या कायद्या अंतर्गत होतं. आता जर दोघंही वेगवेगळ्या जातीचे असतील, वेगवेगळ्या धर्माचे असतील तर ते लग्न कुठे रजिस्टर होतं? तर ते लग्न रजिस्टर होतं Special Marriage Act nineteen fifty फोरमध्ये. हे कोणासाठी? आंतरजातीय तसंच आंतरधर्मीय विवाहांसाठी हे असतं. आणि मुस्लिम पर्सनसाठी, मुस्लिम मुलगा आणि मुलगी असतील तर त्यांच्यासाठी मुस्लिम पर्सनल लॉ अंतर्गत ते रजिस्टर असतं. आता कायदेशीर अटी काय काय आहेत नेमक्या, की कोणत्या अटी पूर्ण केल्या किंवा हे कोर्ट मॅरेज करण्यासाठी नेमक्या कोणत्या अटी तुमच्याकडून पूर्ण केल्या गेलेल्या असल्या पाहिजेत. तर सगळ्यात महत्त्वाचं आणि पहिलं, ज्याच्याशिवाय तुमची गाडी पुढे सरकणारच नाही, ते म्हणजे मुलाचं वय एकवीस वर्ष आणि मुलीचं वय कंपल्सरी अठरा वर्ष असलंच पाहिजे. एक महिना, एक दिवस, आठ दिवस असं कमी असेल तरीही तुम्हाला करता येणार नाही. पूर्ण म्हणजे पूर्णच असलं पाहिजे. तसंच दुसरा पॉइंट ते म्हणजे ते दोघांचं लग्न स्वेच्छेनं असलं पाहिजे, ज्याच्यामध्ये फ्री कन्सेंट असली पाहिजे. दबाव, धमकी असे कुठल्याही गोष्टी त्याच्यामध्ये नसल्या पाहिजेत. तिसरं म्हणजे जबरदस्तीनं किंवा फसवणूक करून की माझ्यासोबत लग्न करशील तर तुला नोकरी मिळेल, अशा प्रकारच्या बरेचसे आमिष दाखवून लग्न करणं हे आपण बघतो. तर ते आमिष दाखवलेलं किंवा फसवणूक केलेली लग्न हे नसलं पाहिजे. त्याच्यामध्ये फ्री कन्सेंट असली पाहिजे आणि फसवलेलं नसलं पाहिजे, तेव्हा ते कोर्ट मॅरेज करता येतं.
आता कोर्ट मॅरेज करण्याची काय प्रक्रिया आहे? सगळ्यात आधी तुम्हाला कोर्ट मॅरेज करण्यासाठी एक अर्ज भरावा लागतो आणि त्याची एक नोटीस दिली जाते. आता कुठे अर्ज भरायचा आणि काय भरायचा? तर बघा, जिथे तुम्ही राहता तिथे लोकलला मॅरेज रजिस्ट्रार असतात, त्यांच्या ऑफिसमध्ये जायचं, ते एक अर्ज देतात ज्यामध्ये मुलगा आणि मुलगी यांचे सगळे डिटेल्स असतात, त्यांचा रेसिडेंट रेसिडेन्शियल ॲड्रेस असतो, ज्याच्यामध्ये तुम्ही त्यांचं वय, त्यांचे आधार कार्ड, तसंच त्यांचं टी सी किंवा मार्कशीट जे वयाचं प्रूफ देतं, असं नावाचं प्रूफ, असे डॉक्युमेंट्स त्याच्यामध्ये त्याचे डिटेल्स द्यावे लागतात. ते डिटेल्स भरून तुम्ही ते अर्ज त्या मॅरेज रजिस्ट्रारकडे तुम्ही देऊ शकता. आता हे अर्ज त्यांनी स्वीकारला तर काय, तर स्वीकारल्यानंतर ते काय करतात, तीस दिवसाचा कालावधी देतात. म्हणजे जर तुम्हाला लग्न एक मार्चला करायचं असेल तर त्याच्या आधी तुम्हाला तीस दिवस तो अर्ज भरावा लागेल. आणि अर्ज दिल्यानंतर मॅरेज रजिस्ट्रार ऑफिसमध्ये नोटीस लावली जाते. कशाबद्दल नोटीस? की हे असं अशा प्रकारचं लग्न होणार आहे, जर तुम्हाला काही अडचण असेल या लग्नासंबंधी तुम्हाला काही सांगायचं असेल किंवा थर्ड पर्सनसाठी ते असतं की तुम्हाला काही सांगायचं असेल या लग्नाबद्दल काही तुमचं आक्षेपार्ह मत असेल तर तुम्ही या आणि त्याच्यामध्ये मांडा. अशा प्रकारची तीस दिवसासाठी एक नोटीस दिली जाते. आता तीस दिवस संपले म्हणजे काय, तीस दिवस संपले म्हणजे आता कोणी तुमच्या लग्नावर आक्षेप घेऊन घेणार नाही किंवा घेतला जाणार नाही असं मॅरेज रजिस्ट्रारला दिसतंय. तर तीस दिवसानंतर मॅरेज रजिस्ट्रार तुम्हाला तुमचं लग्नाचं प्रमाणपत्र देतं, विवाह प्रमाणपत्र म्हणजेच मॅरेज सर्टिफिकेट देतं. आता हे मॅरेज सर्टिफिकेट देण्यासाठी किमान तीन साक्षीदार असावे लागतात, तीन साक्षीदारांच्या सह्या द्याव्या लागतात, तेव्हा हे सर्टिफिकेट पूर्ण होतं. आता सगळ्यात फेमस प्रश्न, जर पालकांचा विरोध असेल तर काय, किंवा पालकांच्या विरोधात जाऊन जर लग्न करायचं असेल तर काय? बघा, कोर्टात आधी आपण काय करू शकतो, कोर्ट मॅरेज करतोय, मग आपल्याला किंवा कोणालाही जर सुरक्षिततेचा धोका निर्माण झाला तर आपण काय करतो, ऑफकोर्स पोलीस स्टेशनला जातो किंवा कोर्टात जातो. सेम सिच्युएशन इथं पण आहे. जर तुम्हाला वाटतंय की तुमच्या सुरक्षिततेला धोका होणार आहे तर तुम्ही काय करायचं, कोर्टामध्ये एक संरक्षण याचिका दाखल करायची, प्रोटेक्शन पिटिशन ज्याला म्हणलं जातं.
हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्टामध्ये संरक्षण याचिका दाखल केली जाते. जर घरच्यांकडून मारहाणीचा किंवा जीवे मारण्याचा धोका असेल तर न्यायालय काय करतं, कोर्ट काय करतं, तुम्हाला पोलीस प्रोटेक्शन देतं, पोलिसांचं संरक्षण देतं. किंवा दुसरं अजून काय करू शकता, मी जसं म्हणाले की आपण पोलीस स्टेशनमध्ये जातो, सेम पोलिसांमध्ये जायची जायचं आणि पोलीस स्टेशनला जायचं आणि तक्रार नोंदवायची. कोणत्या सेक्शन अंतर्गत, तर I P सीचा पाचशे सहा म्हणजे काय, तर धमकी दिली, तुम्हाला फोनवरून धमकी दिली की तू माझ्या मुलीसोबत लग्न केलं, मी आता तुझी बघतो. ही जी धमकी आहे, ही धमकी दिली तर, तर काय होतं, त्या धमकी दिल्यावर पाचशे सहा लागतं. तर या पाचशे सहा अंतर्गत तुम्हाला तक्रार दाखल करता येते. अजून काय, तर तीनशे सहासष्ट जबरदस्तीने लग्न लावायचा जर प्रयत्न केला असेल तर, जर लग्न फ्री कन्सेंटनी नसेल, जबरदस्ती, जसं मी आधी सांगितलं की लग्न फसवणूक करून किंवा जबरदस्तीचं नसलं पाहिजे, पण जर ते तसं असेल तर ते तीनशे सहासष्ट अंतर्गत येतं. तसंच जर ऑनर किलिंगचा आपण गुन्हा म्हणालो, जो छत्रपती संभाजीनगर इथे घडला, तो ऑनर किलिंग जर झाली असेल तर त्यासाठी जन्मठेपेची शिक्षा आहे, किंवा जर ते अमानुष कृत्य असेल किंवा त्याला कायद्याच्या भाषेमध्ये rarest of the rare case म्हणतात, तशा प्रकारचा जर काही गुन्हा घडला तर त्या गुन्ह्यामध्ये लिटरली फाशी सुद्धा होऊ शकते. आता बघा, आंतरजातीय किंवा आंतरधर्मीय विवाह करताय तर त्या विवाहामध्ये नेमक्या काय अडचणी येतात? तर सगळ्यात फेमस कुटुंबाचा विरोध आणि समाजाचा दबाव. कुटुंबाचा विरोध असतोच प्रत्येक लव्ह मॅरेजला. खूप आता आता समाज सुधारतोय म्हणू शकतो आपण. तर आता वरचे वर जे पॅरेंट्स येतात ते ठीक आहे, ॲग्री होत असतील, पण बऱ्याचशा घरांमध्ये आजही मुलीच्या किंवा मुलाच्या आंतरजातीय किंवा आंतरधर्मीय विवाहाला कुठल्याही घरामध्ये, कुठल्याही कुटुंबामध्ये विरोध असतो. त्यांचं म्हणणं असतं की या जातीमधले किंवा आपली जात सोडून दुसऱ्या जातीमध्ये आपल्याला लग्न करायचं नाही, किंवा दुसऱ्या धर्मामध्ये आप-, आम्हाला आमची मुलगी द्यायची नाही, किंवा मुलाच्या घरचे म्हणतात आम्हाला मुलगी करायची नाही दुसऱ्या जातीमधले किंवा दुसऱ्या धर्माची. जसं त्याला आपल्या जातीचा भर भरपूर भरमसाठ असा अभिमान असतो.
त्यामुळं पहिलं तर ते असतं. किंवा अजून पुढे जाऊन काय वाक्य असतात फेमस, की तू जर या मुलासोबत लग्न केलं, या जातीच्या किंवा दुसऱ्या जातीच्या मुलासोबत तू लग्न केलं तर चार लोक काय बोलतील, समाजामध्ये आपली प्रतिष्ठा राहणार नाही. हे एकदम फेमस वाक्य असतात. तेव्हा काय करायचं, तर मुलगा आणि मुलगी हे ठाम असले पाहिजेत त्यांच्या निर्णयावर. आणि हे कायद्यामध्ये नाही, परंतु आजच्या जगामध्ये जगण्यासाठी खूप आवश्यक आहे, ते म्हणजे तुम्ही तुमच्या पायावर स्टँड असलं पाहिजे. म्हणजे तुम्ही कमावते असले पाहिजे किंवा तुमच्यामध्ये मेंटल मॅच्युरिटी असली पाहिजे, ॲडजस्टमेंट तुम्हाला कळली पाहिजे. तुम्हाला येणारे पुढे होणारे, तुम्ही पळून जाऊन लग्न केलं तर तुम्ही प्रोज अँड कॉन्स ज्याला आपण म्हणतो माहीत असले पाहिजे, त्याचे परिणाम काय होतील आणि हे परिणाम झाले तर आपण काय करायचं, मुलगी आपल्यासोबत आली तर तिला कसं प्रोटेक्शन द्यायचं, या सगळ्या गोष्टींची तुमची तयारी पाहिजे. किंवा मुली मुलगी असेल तर तिचा तिची तयारी असली पाहिजे त्या मुलाला साथ द्यायची. नाही तर बऱ्याच वेळा असं घडतं की मुलगा आणि मुलगी दोघं पळून जातात, आई वडिलांना ते कळतं, आई वडील त्यांना पकडून वापस आणतात. हे भर असं सर्रास होतात ह्या घटना. माझ्याकडे अशा कितीतरी केसेस आहेत ज्याच्यामध्ये असं झालंय की मुलगा आणि मुलगी त्यांना पळ वापस आणतात आणि मग मुलीच्या घरचे काय करतात, मुलावर किडनॅपिंगची केस करतात आणि पोक्सो, जर मुलगी जर अठरा वर्षाच्या कमी असेल तर तो करतात. ऑफकोर्स त्याच्यामध्ये रेप पण करतात. रेप करतात म्हणजे रेपची केस करतात. चुकीचा अर्थ घेऊ नका माझ्या शब्दांचा, रेपची केस सुद्धा त्यामध्ये करतात. तर अशा वेळेस काय होतं, जो मुलगा ज्याने तुमच्यासाठी एवढी रिस्क घेतली आहे तो एकटा पडतो. मग मुलींनी कधी मुलांची साथ सोडायची नाही. मुलाची म्हणजे ज्याच्यासोबत तुम्ही ठरवताय की तुम्हाला आयुष्याचे पूर्ण आयुष्य ज्याच्यासोबत काढायचंय त्याच्या विरोधात जर तुम्ही स्वतः होऊन जर गुन्हा दाखल करताय, त्याच्या विरुद्ध तुम्ही केसेस देताय, तर तुम्ही कशी साथ देणार मुलाची? तर तुमच्या विरोधात काय काय होऊ शकतं या सगळ्यांचा विचार करून तुम्ही तो निर्णय घ्यायचा. हे कायद्यामध्ये नाही कुठल्याही, हे मी तुम्हाला सांगते, कारण जे कोर्ट मॅरेज करून जात आहे त्यांचा बऱ्याच वेळा प्रॉब्लेम येतो की ते लोक कमवते नसतात किंवा स्टँड नसतात किंवा एकमेकांना साथ देऊ शकत नाहीत आणि त्यामुळे त्यांचे घरं मोडतात, लग्न मोडतात, संसार मोडतात. ओके, आता ऑनर किलिंग जर होत असेल तर तुम्ही सरळ पोलीस स्टेशनमध्ये अर्ज द्यायचा की मला अशी अशी धमकी मिळालेली आहे, माझ्या जीविताला धोका आहे, किंवा हायकोर्ट सुप्रीम कोर्टमध्ये संरक्षण याचिका दाखल करायची आणि संरक्षण म्हणजे पोलीस प्रोटेक्शन मिळवून घ्यायचं.
ओके, आता आपण या या व्हिडिओमध्ये आपण कायदेशीर कागदपत्रे तसंच ज्या कायद्याच्या गोष्टी आहेत त्या, पण आयुष्य जगण्यासाठी ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्या, हे सगळंच आपण बघितलेलं आहे. मला वाटतं हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप युजफुल राहील, तुमच्यासाठी उपयुक्त राहील. जर तुम्हाला वाटत असेल की हा उपयुक्त आहे तर प्लीज शेअर करा आणि लाईक करा, आणि जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.